नमस्कार. अर्णव ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला जेव्हा तो राकेशला बघतो तेव्हा त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो सुप्रियाला सर्व सत्य सांगतो. तेव्हा मात्र सुप्रिया जयू आत्या आणि ईश्वरीच्या वडिलांना बोलते, अहो त्या राकेशजींचं लग्न झालंय, अहो एक नंबरचा खोटारडा माणूस आहे तो, आपल्याला फसवत होता तो आणि आपल्या मुलीशी लग्न करू पाहत होता. नशीब अर्णवने हे सर्व सत्य मला सांगितलं, पण अर्णवला मी हे नाही सांगितलं की आपण ईश्वरीचं लग्न त्याच्याशी ठरवत होतो. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तो मोठमोठ्याने अंजलीला बोलत असतो, ताई जीजू कधी येणार आहेत, त्यांना लवकरात लवकर घरात बोलव. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय झालंय प्लीज सांगशील का? तू जर का सांगितलंस तर मला खूप बरं वाटेल, मला खूप भीती वाटतीये, प्लीज सांग. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई ते आल्यानंतर सर्वच गोष्टी क्लिअर होणार आहेत. तेवढ्यात मात्र तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश आल्यानंतर मात्र अर्णवचा तोल सुटतो आणि अर्णव त्याच्या एक सनसनीत कानाखाली मारतो आणि तो मोठ्याने बोलतो, माझ्या बहिणीला फसवण्याची हिंमतच कशी झाली? खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण एक नंबरचे खोटे निघालात तुम्ही. तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव हे काय चालू आहे, तू त्यांच्यावरती हात नाही उचलू शकत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुझ्या सुखासाठी मी काही करू शकतो, तुला माहिती आहे ताई, तुझा भाऊ असा शांतपणे राहू शकत नाही, तो तुझ्यासाठी काहीही करेल. ताई तुला माहिती आहे हा माणूस फसवतो, आपल्याला फसवतोय आणि मला आत्ता कळून चुकलं की हा माणूस ईश्वरी आल्यानंतर लपतो का म्हणून, कारण मला या गोष्टीचा आत्ता अर्थ समजतोय ताई, कारण हा ईश्वरीच्या घरासमोरच भाड्याने राहतोय. खरं सांगायचं तर ताई, ईश्वरी प्रत्येक वेळेला आपल्याला सांगायची ना राकेशजी राकेशजी, तर तो राकेशजी दुसरा तिसरा कोणी नसून हाच आहे तुझा नवरा. मला खरं तर या माणसाची खूप कीव येते, कीव. मुळात हा माणूस असं कसं काय वागू शकतो तेच मला कळत नाही, पण या माणसाची मात्र चांगलीच पुंगी वाजवणार आहे मी. तेव्हा मात्र अंजली खूपच हादरते आणि अंजली एकाएकी खाली बसते आणि अंजली बोलते, सर्व काय आहे, याचा अर्थ तुम्ही मला फसवत होतात. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तुम्ही असं का केलं, का तुम्ही मला सांगितलं नाहीत? तेव्हा लगेच तो बोलतो, अंजली अगं माझं ऐकून तरी घे ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला काहीच ऐकायचं नाही तुमचं, प्लीज तुम्ही जो खोटेपणा केलायत ना तो सगळ्यांसमोर कबूल करा आणि आत्ताच्या आता तुम्ही माझ्या घरातून चालते व्हा, परत तुमचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही मला.
तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, अर्णव काय मिळतंय तुला हे सर्व करून? अरे माझं समजून तरी घे. त्यावेळेला अर्णव बोलतो, गप्प बसा, तुम्हाला माहिती तरी आहे का तुम्ही किती खोटेपणा केलाय तो? ताई अगं हे सर्व जाऊ देत, अगं ईश्वरीची आई यांच्यासोबत ईश्वरीचं लग्न करण्याचा निर्णय घेते. खरं सांगायचं तर ताई त्यांनी मला स्वतः सांगितलं नाही, पण मला हे कळलंय, मी ऐकलंय. पण हा माणूस म्हणूनच तुझ्या मनात सारखा भरवण्याचा प्रयत्न करतोय की अर्णवचं लग्न लावण्याशीच व्हायला पाहिजे, कारण याला ईश्वरी पाहिजे ना, बरोबर ना? राकेश, खरं सांगायचं तर एक नंबरचा खोटारडा माणूस आहेस तू. आत्ताच्या आता इथून चालता हो आणि माझ्या समोर सुद्धा येऊ नकोस. मला तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो आणि तो म्हणतो, प्लीज प्लीज जरा विचार कर, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा अर्णव त्याला धक्के मारत घराबाहेर काढतो आणि अर्णव बोलतो, निघ, परत थोबाड दाखवायचं नाही. तेव्हा मात्र तो मोठ्याने बोलतो, अंजली अगं माझं ऐकून तरी घे ना. तेव्हा अंजली बोलते, माझा भाऊ जो निर्णय घेईल तो माझ्यासाठी योग्यच असेल. खरं सांगायचं तर तो कधीच चुकू शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, म्हणजे तुझा तुझ्या बायको नवऱ्यावरती विश्वास नाही? तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, नाही, माझा तुमच्यावरती विश्वासच नाही आहे. खरं सांगायचं तर विश्वास काय असतो हे तुम्हाला जर का माहिती असतं तर तुम्ही कदाचित असं वागलाच नसतात, पण तुम्हाला मात्र ते कळलंच नाही कधी. आणि खरं सांगू का, तुम्ही माझ्याशी नेहमी खोटं बोलत आलात, पण मी मात्र तुम्हाला नेहमीच साथ दिली. आणि खरं सांगायचं तर मला आता समजतच नाही की काय करावं ते, पण आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. निघा इथून, तुम्ही माझी फसवणूक केलीत आणि त्यासाठी मी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव शेवटी मोठ्याने बोलतो, चल निघ आणि परत माझ्या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही. तेव्हा राकेश मोठ्याने बोलतो, अर्णव तू हे योग्य करत नाहीस. अर्णव का तुला समजत नाही? अरे मी अंजलीला नव्हतो फसवत, माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, विश्वास आणि तुमच्यावरती नाही विश्वास माझा. आत्ताच्या आता इथून निघायचं आणि परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही, प्लीज इथून निघा. शेवटी तिथून राकेश निघालेला असतो आणि त्याच वेळेला तो स्वतःशीच बोलतो, खाल्लीस ना माती, सगळं काही हातातून निघून गेलं, आता पैसा तरी कुठून येणार तेच मला कळत नाही, पण पैसा मात्र यायलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसूच शकत नाही. काही झालं तरी माझ्यासाठी पैसा इम्पॉर्टंट आहे आणि मी त्यासाठी काहीही करेन, पण काय करू ते मलाच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. इकडे मात्र अर्णवने ईश्वरीला फोन केलेला असतो आणि सगळा घडलेला प्रकार सांगितलेला असतो. तेव्हा मात्र ईश्वरी हादरते आणि बोलते, आता तर मला या गोष्टीचा अंदाजच लावायचा नाही, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
पुरे झालं.
आणि ती बाहेर येते आणि ती म्हणते, आई तुला माहिती तरी आहे का? आई अगं जरा विचार कर, मी जे काही म्हणते त्या गोष्टीचा. आई खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय. मुळात या सर्व गोष्टी कशा आहेत त्या तुला माहितीच आहेत ना? प्लीज I please जरा सांग. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आई तुम्ही त्या राकेश बरोबर माझं लग्न करायला निघाला होतात, अगं त्याची लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी तिचे वडील बोलतात, प्लीज हे सर्व थांबव, कुणाची लायकी काढायची गरज नाही. आणि खरं सांगू का, तू नको काळजी करूस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस बाळा? तू काळजी करण्यापेक्षा सगळं काही नीट विचार कर आणि जरा विचार करून बोलत जा. मला तर या गोष्टीचा त्रासच होतोय. खरं सांगायचं तर लवकरात लवकर आपण या विषयाचा विचार करूच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता राकेश चांगलाच घाबरलेला आहे, अर्णवसुद्धा त्याला आता घरात घेणार नाहीच, पण ईश्वरीसुद्धा त्याला चांगलाच दणका देणार. कमेंट करून नक्की कळवा, खरोखर आता लवकरात लवकर अंजलीसुद्धा त्या राकेशच्या सणसणीत थोबाडीत मारेल का आणि कायमचे त्याच्याशी संबंध तोडेल का? कमेंट कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.